कोरोनामुळे अमरावती जिल्ह्यातील हॉटेल बार मालकांचे गेल्या दीड वर्षापासून लाखोंच्या वर नुकसान झाले आहे. त्यांच्या हॉटेलमध्ये असलेले कामगारांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. अनेकांचा व्यवसाय बंद होण्याच्या मार्गावर आहे. आता शासनाने नुकताच नवीन आदेश जारी केला, त्यामध्ये मॉल, दुकाने, वाईन शॉप यांना रात्री आठ पर्यंत मुभा दिली आहे. मात्र अमरावती जिल्ह्यातील सर्व हॉटेल आणि बारला दुपारी चार वाजेपर्यंत आणि त्यातही शनिवार आणि रविवार बंद ठेवण्याचे आदेश दिल्याने पुन्हा सर्व हॉटेल बार मालकांच्या तोंडाला पाने पुसल्यासारखी अवस्था झाली आहे. रविवारीच हॉटेल आणि बारमध्ये ग्राहकांची संख्या असल्याने या कमाईच्या दिवशी बंद ठेवण्याचे आदेश दिल्याने आता अमरावती जिल्ह्यातील सर्वच हॉटेल आणि बार मालकात शासनविरोधात नाराजीचा सूर दिसून येत आहे. याकरिता अमरावती जिल्हा परमिट रूम असोसिएशनच्या वतीने पाच ऑगस्टला पत्रकार परिषद घेऊन आपल्या समस्या स्पष्ट केल्या. शासनाने सर्व हॉटेल आणि बारला रात्री अकरा पर्यंत वेळ वाढवण्यात यावी अशा मागणीचे निवेदन सुद्धा दिले. मात्र शासनाने मागण्या पूर्ण न केल्याने सहा ऑगस्टला सर्व व्यवसाय बंद करून धरणे आंदोलन करण्यात येईल असे पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. पत्रकार परिषदेला अमरावती जिल्हा परमिट रूम असोसिएशनचे अध्यक्ष नितीन मोहोड, सचिव आशिष मोहोड, लँडमार्क हॉटेलचे संचालक तसेच समाजसेवक नितीन कदम, मदन जयस्वाल, संजय छाबडा, विनोद रहाटे सह अनेक हॉटेल आणि बारचे संचालक उपस्थित होते.
जो टायमिंग आहे त्याच्यावर महाराष्ट्र सरकारने आणि स्थानिक प्रशासनाने अन्याय केलेला आहे की आम्हाला तुम्ही आठ वाजेपर्यंत फक्त पार्सल आणि चार वाजेपर्यंत हॉटेल पूर्ण बंद. पोलीस येऊन चार वाजता आमच्या हॉटेलमध्ये घुसतात भिंतीवरून, जसे काही आम्ही डाकू आणि दरोडेखोर आहोत. आठ वाजता बिलकुल गाडी लावतात, पार्सलसुद्धा कोणाला घेऊन जाऊ देत नाहीत. एक दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही एस टी मा एस टीमध्ये भरून कोंबून कोंबून चालले, बी एस टीमध्ये कोंबून कोंबून चालले. तुम्ही आता मॉल उघडे केले, मॉलमध्ये हजारो लोकं तुम्हाला दिसतील. सकाळी सोमवारच्या वेळेला जेव्हा बँक चालू होते तेव्हा दोन दोनशे तीन तीनशे लोकं बँकेमध्ये दिसतात. आज छोट्या दुकानामध्ये चाळीस चाळीस लोकं तुम्हाला दिसतील. रस्त्यावरच्या अंडा गाड्या, चायनीजच्या गाड्या, बाकी नाश्त्याच्या गाड्या, तिथे बसून लोकं दारू प्यायला लागले आजकाल. तुम्ही वाईनशॉप आठ वाजेपर्यंत परवानगी देता, आम्हाला चार वाजता बंद करायला होता. मग आमच्या आम्हाला पाच पर्सेंट वॅट आहे, आम्ही पाच लाख रुपये फी भरतो आणि आम्हाला अर्ध्यापेक्षाही कमी कॅपॅसिटीमध्ये चालवायला लावता. आमच्याकडून रेव्हेन्यू तुम्हाला पाहिजे, पण आमच्यावर तुम्ही अन्याय करता. आमच्या अंडा गाडी, आमच्या अंडे विकणारे, मटण विकणारे, चिकन विकणारे, पनीर विकणारे, किराणा विकणारे, भाजीपाला विकणारे, हे सर्व, त्यानंतर भांडी घासणारे कर्मचारी, वेटर, कुक, असा जवळपास दहा लाख फॅमिली आमच्या या बिझनेसवर अवलंबून आहे. अमरावतीमध्ये तुम्हाला माहिती आहे उद्योगधंदे नसल्यामुळे जास्तीत जास्त हॉटेल आणि रेस्टॉरंटवर लोक कसे तरी पोट भरतायत आणि हा अन्याय आमच्यावरच का, म्हणून आम्ही आज सर्व प्रेस पण घेतलेली आहे. हॉटेल आणि बार एक दिवसासाठी उद्या बंद राहतील. आम्ही त्यांच्या चाव्या उद्या तुमच्यासमोर आपण तिथे यावं अशी माझी विनंती आहे. त्यांच्यासमोर तुमच्यासमोर आम्ही त्या चाव्या कलेक्टर मॅडमला देणार आहे आणि कलेक्टर ऑफिसच्या समोर आम्ही धरणे धरणार आहे उद्या. मध्ये असं आहे की पोलीस जेव्हा येतात तेव्हा एकशे अठ्ठ्याऐंशी तर कारवाई करतातच करतात, परंतु बाजार परवाना महानगरपालिकेला येऊन त्यांना फोर्स करतात, त्यांच्यावर जबरदस्ती करतात आणि त्यांना हॉटेलला सील लावायला लागतो. आमचे दहा बारा हॉटेल त्यांनी सील केले आणि त्यांना असा अधिकार नाही पोलिसांना की तुम्ही पत्रसुद्धा दिलेलं आहे. रात्री अकरा वाजता एका हॉटेलसाठी बाजार परवान्याला त्यांनी पत्र दिलं आणि बाजार परवान्यावाल्यांनी बारा वाजता ते हॉटेल सील केलेलं आहे. हे कुठल्या कुठल्या कायद्यामध्ये बसतं आहे? आणि मग तुम्ही जर आठ वाजता मॉल चालू केले, आठ वाजल्यानंतर जर मॉलच्या बाहेर गिराईक दिसले, मॉलच्या आतमध्ये गिराईक दिसले किंवा दुकानात दिसले, तर तुम्ही ही कारवाई करणार आहात का? ते करणार नाही. फक्त हॉटेल हॉटेल मालकानेच कुठलं तरी पाप केलं असावं म्हणून पोलीस आमच्या मागे लागले आणि प्रशासन आमच्या मागे लागले.
या संदर्भात आता आम- आमदार साहेबांना भेटले सुरुवात.
आम्ही आम्ही आज सन्माननीय सुलभाताई खोडकेंना भेटलो. त्यांनी कलेक्टर, म्युनिसिपल कमिशनर, पोलीस कमिशनरला विनंती केली की बा तुम्ही जास्त कडक कारवाया करायचं थोडंसं ढिलाई द्या थोडीशी, कारण शेवटी डिसिजन जे आहे ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये आहे. आम्ही अपेक्षा करतो की आम्हाला थोडीशी ढिलाई, पण आम्हाला आमचा मेन मुद्दा आहे की आमचं टायमिंग तुम्ही पूर्वीसारखं नाही तर कमीत कमी अकरा दहा अकरा, तुम्ही सकाळी सात वाजता म्हणता हॉटेल उघडा, म्हणजे लोकांना चहा प्यायचा नाही, दारू प्यायची. सकाळी सात वाजता कोण येतं हॉटेलमध्ये? म्हणून आमचं म्हणणं आहे की तुम्ही आमचा भले टायमिंग सकाळी दहाचा द्या, पण आम्हाला रात्रीचा दहा वाजतापर्यंत.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.